नमस्कार शेतकरी मित्रांनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 25 डिसेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 45,444 क्विंटल इतकी आवक आहे. काल सोलापूर बाजार समितीमध्ये 53,737 क्विंटल इतकी आवक होती. कालच्यापेक्षा आज थोडीशी आवक कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, बांगलादेशला फक्त आणि फक्त रोज 15,000 क्विंटल इतकी निर्यात होत आहे. इतर आखाती देशामध्ये फार थोड्या प्रमाणात चांगला माल निर्यात होत आहे, कारण केंद्र सरकारनं निर्यातीसाठी अनेक बंधनं निर्माण केली आहेत. त्यामुळं व्यापाऱ्यांना निर्यात करणं जिकिरीचं जात आहे. आगामी महापालिका निवडणुका या डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं गेल्या वर्षभरामध्ये वेगवेगळी व्यूहरचना आखून देशांतर्गत ग्राहकांना स्वस्तात कांदा मिळावा म्हणून ही चाल खेळलेली आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा 2100 ते 2500 रुपये गेलेला आहे, तर दोन नंबर कांदा 1600 ते 1900 गेला आहे, तर तीन नंबर कांदा 100 रुपयापासून ते 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर असे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील बाजारभाव. नमस्कार.